Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
सुरुवातीला पोगा थांबला होता, पोगा म्हणजे पोगा सरळ चालत नव्हता, पोगा. त्यानंतर पोग्याची वाढ म्हणजे चांगली चालू झाली. स्प्रेमधून पानाची म्हणजे चांगली वाढ वगैरे चालू झाली.
नमस्कार शेत- शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी बळीराम बनसुडे. आज आपण निमगाव मगराज निमगाव या ठिकाणी आपण आलेलो आहोत. एक प्रगतशील बागायतदार बागायतदार यांची आपण ओळख करून घेऊया.
केळी बागायत. हां.
नमस्कार दादा, तुमची
नमस्कार,
आमच्या शेत
तुमची ओळख सांगा तुमची.
माझं बाळाराजे प्रतापराव ढवळे, निमगाव मगरे.
सरांचे मोठे बंधू, तुमचं आपले नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव कुलभूषण प्रतापराव ढवळे, राहणार निमगाव मगराजे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
आपण जे शेड्यूल वापरलं या केळीसाठी आपण कधीपासून वापरलं? आपण
आपण एक लागवडीनंतर एका महिन्यानंतर.
काय आपली काय स्टेज होती, काय झालं आपल्या बागासाठी, आपली कशासाठी आपण वापरलं होतं?
सुरुवातीला पोगा थांबला होता, पोगा म्हणजे पोगा सरळ चालत नव्हता, पोगा असा म्हणजे लहान लहान होता.
बर.
आणि ज्यानंतर बायोसमृद्धी मी वापरलं त्यानंतर पोग्याची वाढ म्हणजे चांगली चालू झाली.
आणि स्प्रेसाठी काय वापरलं आपण? रामा गोल्ड, मायक्रोटन आणि रामा मायक्रोटन स्टीम ग्रो हे वापरलं.
हां माय हां
ह्याच्या स्प्रेमध्ये तुम्हाला काय फरक वाटला?
स्प्रेमधून पानाची म्हणजे चांगली वाढ वगैरे चालू झाली.
बर.
आणि मग खालून मुळ्या मुळीसाठी रूट मॅजिक त्याचा एक रिझल्ट, हां रूट मॅजिक बायोसमृद्धी याचा एक रिझल्ट चांगला वाटला.
रा रूट मॅजिक, बायोसमृद्ध, ह्याचा रिझल्ट तुम्हाला किती दिवसात आला रिझल्ट?
एक आठ दिवसापासून चालू झाला रिझल्ट.
केळी थांबलेली आपली पूर्ण अपटेक झाली सगळी.
हां पूर्ण म्हणजे हां अपटेक वाढ वगैरे एकदम चांगली चालू झाली.
हां.
आपण ह्या केळीसाठी किती डोस वापरले आपले रामा ॲग्रोटेकचे?
रामा ॲग्रोटेकचे आपण चार डोस वापरले, बेसळ एक डोस.
आणि बेसल डोस किती वापर झाले आपले? एक डोस झाला. ह्याच्यात आपण कसं समाधानी आहेत का कसं आहे?
हां समाधानी, खूप समाधानी आहे.
म्हणजे तुम्हाला फरक कसं जाणवला तुम्हाला?
फरक चांगला आहे ना रूट मॅजिक ह्याचा बायोसमृद्धीचा फरक चांगला आहे.
बर.
पाने पानाची वाढ हां कॅनोपी एकदम चांगली आणि पानामधील गॅप एक भरपूर वाढला बायोसमृद्धी.
कॅनॉपी आता आणि आता आपण ला म्हणजे लागणीपासून लागवडीपासून जे आपण चालू केलंय, म्हणजे बांधणीपासून चालू केलं थोडक्यात, तिथून आता हार्वेस्टिंगला बघायला आपली, मग काय प्रॉब्लेम आला? करप्याचा आला का, प्रादुर्भाव आला का, मुळी थांबली का, कुठलं असं काय झालं का, घटना घडल्या का?
आत्तापर्यंत आत्तापर्यंत माझ्या प्लॉटमधील मुळी मुळीची वाढ एकदम चांगली चांगली होती आणि करपा वगैरे काय झिरो टक्केच करपा.
बाकीच काय म्हणजे स्प्रे वगैरे काय वापरला आपण करप्यासाठी वगैरे काय नाही?
हां नाही नाही करप्यासाठी काय
आणि आता इथून पुढे तुम्हाला कसं वाटतं, मला म्हणजे बाय रामायणचे जे प्रोडक्ट आहेत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
प्रोडक्ट अवश्य वापरावी शेतकऱ्यांनी. रिझल्ट त्याचा एक चांगला चांगला वाटला मला माझ्या प्लॉटमध्ये. लहानपणा म्हणजे लहान रोपापासून आतापर्यंत वापरले एक सहा पाच सहा सहा डोस झाले माझे.
विषय आपण म्हणजे मार्गदर्शन केलेलं आहे, ह्यात तुम्हाला बाकी काय सम- समस्या वाटल्या का तुम्हाला काय?
बाकी नाही काही, प्लॉट एक नंबर आलेला आहे.
हां हां
मार्गदर्शन पण चांगलं झालं, रिझल्ट पण औषधांचा चांगला मिळाला, समाधानी आहे याच्यावर.
काय
होय. जैविक आणि रासायनिक, आता तुम्ही रासायनिक पण इतर वापरता, जैविक पण वापरता, पण शेतकऱ्यांनी जैविक वापरला पाहिजे का रासायनिक वापरला पाहिजे बरं?
ज्यादा तर जैविककडंच हे दिलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे, कारण रासायनिक तात्पुरतं राहतं, जैविकचा रिझल्ट कायमस्वरूपी राहणार आहे.
हं. बरोबर आहे. आणि जमिनीचा पोत वगैरे पण,
पोत सुधारणार आहे जमिनीचा पोत.
मित्रपक्ष वगैरे मित्र घटक आहेत आपली जमिनीतले, ते पण व्यवस्थित राहतात जैविकमुळे. बरोबर. तुमचं आता जी की म्हणजे हार्वेस्टिंग झालं पहिला, ते किती मटेरियल म्हणजे किती निघले सर?
पहिल्या तोड्यातच आमचं साडेआठ टन निघले होते,
हां,
साडेआठ टन माल निघाला
साडेआठ टन माल निघाला पहिला तोडा.
पहिला तोडा किती रोप आहेत?
बरं, पहिल्या तोड्यात
तीन तोडे झाले आता.
रोपं किती?
रोपं दोन हजार रुपये.
दोन हजार रोपं आहेत पहिल्या. आणि दुसरा तोडा तर
दुसरा तोडा एक पंधरा दिवसानंतर केला,
हां
अठरा तुम्हाला अठरा टन गेला, दोन अठरा टन
किती गेला तो माल? किती गेला? अठरा टन,
अठरा आणि किती पहिले?
पहिलं साडेआठ
सत्तावीस टनाच्या आसपास माल गेला.
सत्तावीस टनाच्या
गेला.
आणखी किती बाकी आहेत?
आसपास गेला ना आज.
आणखी
किती टक्के आहेत?
अजून तरी तीस चाळीस टक्के बाकी आहे, चाळीस बाकी म्हणजे आणखी पंधरा टनाच्या आसपास माल जाईल, पंधरा ते वीस.
चाळीस टक्के आणखी बाकी आहे.
ह्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे रामा ॲग्रोटेकचं म्हणजे का योगदान कसं वाटतं, म्हणजे काय
Rama Agrotechचे योगदान एकदम चांगलं आहे. त्याच्यामुळे तर बागेची जी सुरुवातीला थांबली होती त्याची पूर्णपणे वाढ सुरू झाली, पूर्ण वाढ थांबली होती चालू झाली.
अजून दुसऱ्या कशा कशावरती फरक पडला राम?
दुसरा फरक म्हणजे थंडीमध्ये त्यांनी अपटेक दिलं होतं, पूर्ण थंडी होती लावली त्यावेळेस, त्याच्यामध्येच बाग थांबली होती, पूर्ण वाढ होत नव्हती, वाढ थांबली होती.
व्हायरस व्हायरस व्हायरसचा प्रॉब्लेम, व्हायरस पण ह्याच्याने कमी आला ना व्हायरस.
व्हायरसचं पण प्रमाण होतं कमी झालं त्याचं प्रमाण.
तुम्ही वेळात वेळ काढून आमच्यासाठी छोटीशी भेट दिली त्याबद्दल धन्यवाद सर. धन्यवाद.
चल.